नमस्कार, कांचन किचन रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज काय बनवायचं? आज आपण शिमला मिरचीची भाजी बनवूया. तर मी या ठिकाणी कढई ठेवलेली आहे. आता आपण शिमला मिरचीची भाजी बनवायची. त्या ठिकाणी मी एक चार माझ्याकडं मिरच्या होत्या मोठ्या, मी त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. हे पहा, या ठिकाणी चार मिरच्या होत्या. अशा तुम्हाला जशा पाहिजे तशा तुम्ही चिरून घेऊ शकता. काही बिया काढलेल्या आहेत मी यातून. पाण्यात अजून ठेवलेलं आहे, म्हणजे आपण ज्या वेळेला हे करतो, असं हे करून चोळून धुतो त्यावेळेला सगळं संपूर्ण बिया यातून निघतात. आता या ठिकाणी आपण तेल घालायचं आहे. तेल एक पळी घातलेलं आहे. एक पळी होईल एवढा आहे, कारण माझ्याकडे मोठ्या चार मिरच्या होत्या. आता याच्यामध्ये जिरे घालायचे फोडणीसाठी आणि कांदा. तुम्हाला टोमॅटो आवडत असेल तर घालू शकता, आमच्यात खात नाही आहे म्हणून मी घातलेलं नाही आहे. कांदा चांगला भाजायचा, जास्त पण लालसर नाही करायचा. हे पहा, त्या अशा पद्धतीने कांदा भाजायचा. आता याच्यामध्ये ही जी आपण चिरून घेतलेली मिरची आहे ती याच्यामध्ये घालायची. बिया खूप निघाले पाण्यात घातल्यामुळे. तेलात चांगलं हलवायचं 1-2 मिनिटं. करून बघा, खूप सुंदर लागते भाजी. हे पहा, 1-2 मिनिट 3 मिनिटं झालेले भाजलेलं आहे. आता याच्यामध्ये प्रथम हळद पूड घालायची. एक अर्धा चमचा हळद पूड घाला आणि मीठ चवीप्रमाणे. हे प्रथम चांगलं हलवून घ्यायचं. आता या ठिकाणी मी सुके खोबरे आणि लसूण, लसणाच्या 4-5 पाकळ्या आणि थोडंसं खोबरं सुकं ते मी मिक्सरवर वाटून घेतलेलं आहे, मोठं मोठं, पाणी न घालता ते याच्यामध्ये घालायचं. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा, भाजलेला, कच्चा वापरायचा नाही आहे. तुम्हाला जेवढी याला ग्रेव्ही हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही कूट वगैरे घालू शकता. आता याच्यामध्ये घालायची मसाला चटणी, जी आपण रेग्युलर वापरतो. याला थोडंसं तिखट कमीच लागतं. देशी असते त्याला थोडं एकच चमचा भात होतो, पण ही थोडीशी तिखटला कमी असते त्यामुळे थोडं लागतं. आता हे चांगलं आपलं हलवून झालेलं आहे. आता याच्यामध्ये घालायचं पाणी. पाण्याचं प्रमाण कमी ठेवायचं, कारण ही मिरची आपणाला जास्त शिजवायची नाही. जास्त शिजली की याची टेस्ट पूर्ण बदलते आणि अर्धी कच्ची ठेवली की अप्रतिम लागते. हे पहा, एवढं पाण्यावर आता हे आपणाला मिरची शिजवायची आहे. मी थोडीशी तिखटच केले कारण आमच्यात तिखटच लागतं. आता याच्यामध्ये बघा चिंच किंवा आमसूल हे घालायचं आहे. आता मी चिंच घालते, माझ्याकडे आमसूल नाही आहे. हे पहा, चिंच आणि गूळमुळे मिरचीला टेस्ट काय येते करून बघा. आता या ठिकाणी मी चिंच घातलेला आहे. माझ्याकडे गूळ संपलेला आहे म्हणून माझ्याकडे गुळाच्या वड्या आहेत, त्या मी घालते. एक वडी घालते मी. तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. आता हे मी गॅस बारीक करून ठेवलेला आहे. असाच थोडासा बारीक ठेवायचा, कारण आपण याच्यामध्ये पाणी कमी वापरलेलं आहे. असंच ठेवायचं. आता शिजवायचं, हे अर्ध कच्चं शिजवायचं आहे आपणाला. हे पहा, या ठिकाणी पाणी आटलेलं आहे आणि आपली शिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे. आता काय करायचं, याच्यामध्ये कोथिंबीर घालायची. हे पहा, हे आपली भाजी तयार झाली.
अप्रतिम लागते, करून बघा. जे शिमला मिरची खात नाहीत ते सुद्धा खायला चालू करतील. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.